खास वाचकांसाठी आणि वाचनाची आवड सर्वांमध्ये निर्माण होण्यासाठी National Book Trust of India आणि फर्ग्युसन महाविद्यालय यांच्या सहकार्याने पुण्यामध्ये पुणे पुस्तक महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यंदाचे हे दुसरे वर्ष असून चौदा डिसेंबरला सायंकाळी पाच वाजता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन होईल. Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतरचा त्यांचा हा पहिलाच पुणे दौरा असेल. यावेळी फडणवीस महोत्सवातील पुस्तकांच्या स्टॉलला भेट देऊन लेखक, साहित्यिक, प्रकाशकांशी संवाद साधणार आहेत. या निमित्ताने पुणेकरांना देवेंद्र फडणवीसांशी संवाद साधण्याची देखील संधी मिळेल. उद्घाटनाचा मुख्य कार्यक्रम फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर उभा करण्यात आलेल्या मुख्य स्टेजवर होईल. या कार्यक्रमाला कुलगुरू, साहित्यिक, लेखक, कवी, चित्रकार, संपादक, प्राचार्य अशी मंडळी उपस्थित राहणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असून पुणेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून वाचन संस्कृतीला वाढवण्यासाठी आपला हातभार लावावा असे आवाहन या महोत्सवाचे संयोजक राजेश पांडे यांनी केले. मागील वर्षी या महोत्सवाला पुणेकरांचा उदंड प्रतिसाद मिळाला. विविध क्षेत्रातील लोक या महोत्सवातील प्रदर्शन पाहायला आले. या महोत्सवात पालकांनी मुलाला पुस्तक वाचून दाखवण्याचा उपक्रम, सर्वात मोठे शब्द आणि पुस्तकं वापरून सर्वात मोठे तयार केलेले वाक्य आणि लोक मोठ्याने वाचत असतानाचा सर्वात मोठा व्हिडिओ अल्बम या चार उपक्रमांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स देखील मिळवले. आता नवीन विश्वविक्रम रचण्यासाठीची तयारी यंदाच्या महोत्सवात पाहायला मिळत आहे. दोन महिने तयारी करून सरस्वती आकार दहा हजार पुस्तकांच्या माध्यमातून साकारत विश्वविक्रम करण्यात येणार आहे. त्याचसोबत सहाशेहून अधिक दालने, शंभर साहित्यिक सत्रे, पुस्तक प्रकाशन आणि चर्चासत्र, मान्यवरांच्या चर्चा, मुलांसाठी दररोज पन्नासहून अधिक उपक्रम, नामवंत व्यक्तींच्या उपस्थितीत सांस्कृतिक कार्यक्रम आणि खाद्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. मागील वर्षीपेक्षा जास्त यंदाच्या महोत्सवाला मोठं स्वरूप येणार असल्याचं या महोत्सवाचे संयोजक आणि भाजपा नेते राजेश पांडे यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.